भारतीय जनता पार्टीचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा या दोघांच्या वाढदिवसाचं औचित्य सांगून खऱ्या अर्थानं या जामनेर विधानसभा क्षेत्रात ग्रामविकास मंत्री मान्य नामदार भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्त असे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरून घेत आहेत चांगला प्रतिसाद जनतेकडून माता भगिनीकडून मिळतो आहे आणि यापूर्वीही काही फॉर्म आपण जमा केले होते आज जवळपास साडेसहाशे फॉर्म ऑनलाईन करून ती ऑफलाईन आपण आत्ता नगरपालिकेत मुख्य कार्यकारी अधिकारी आपले नगरपालिकेचे सी ओ साहेबांकडे आता मान्य नगराध्यक्ष असो साधनाताई महाजन व सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपण हे फॉर्म इथे देतो आहे खऱ्या अर्थानं या योजनेचा लाभ आपल्या गरजवंत माता भगिनींना मिळणार आहे आणि म्हणून मान्य नामदार गिरिवी महाजन यांचा संपर्क कार्यालयात ही फॉर्म भरण्याची सुविधा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण भाऊंच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माता भगिनींना जनतेला विनंती करणार आहे की आपल्या सगळ्या गावा गावागावामध्ये अशाच पद्धतीने फॉर्म भरण्याची पद्धत सुरू आपण केलेली आहे आपले कार्यकर्ते आहेत से, सेव स्वयंसेवी काही संस्था आहेत त्या या सगळ्या फॉर्म भरून घेत आहेत आपण जी काय अडचण जर असेल तर बजरंगपुल्या रोडवरील आपल्या भाऊंच्या कार्यालयात संपर्क का साधायला हरकत नाही आणि यासोबतच सोबतच लाडलीबाई निवडणुकीच्या सोबतच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की मान्य फडणवीस साहेबांनी देखील परवाच्या प्रेसमध्ये सांगितलं की शेतकऱ्यांसाठी मोफत वीज जी घोषणा केलेली आहे संदर्भात अधिक माहिती जर का पाहिजे असेल तर आपण कार्यालयात यायचे आहेत अनेक योजना चांगल्या योजना या आता महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून होत आहेत आणि लालडीबाईंचा त्यातल्या त्यात आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा हीच विनंती आपल्याला करतो आनंद दे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार दोघांच्या वाढदिवसानिमित्त साडेपाचशे फॉर्म आम्ही आज मुख्यकडे जमा करत आहोत आणि ज्या महिलांना अडचणी येत असतील फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन त्यांनी भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये संपर्क करावा आणि सर्व महिलांनी फॉर्म भरून घ्या बामनेर नगर परिषद येथील सभागृहामध्ये आज मान्य अध्यक्ष yes. सौ साधनाताई गिरीजी महाजन यांच्या हस्ते जवळपास सहाशे चाळीस फॉर्म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सहाशे चाळीस फॉर्म ऑनलाईन भरून ऑफलाईन परिषदकडे जमा करण्यात आले तसंच यापूर्वी देखील नगर परिषदकडे आत्तापर्यंत एक हजार त्र्याण्णव नारी शक्ती ॲप इन्स्टॉल केलेली ॲप आहे त्यानंतर ऑनलाईन भरलेले अर्ज सोळाशे पंच्याहत्तर आहे व ऑफलाईन अर्ज एकोणीसशे शहाण्णव आहे अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाटकी बन योजनेला जामनेर शहरामध्ये उदंड प्रतिसाद लाभत असून त्या दृष्टिकोनातून नगर परिषद व सर्व पदाधिकारी अधिकारी यांचे यामध्ये सहकार्य लाभत आहे धन्यवाद